आज सांगताना मला आनंद वाटतो की एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये ज्या धरणाला मान्यता दिली होती ते धरणं काम करून त्या धरणाचं काम पूर्ण झालं. ते दोन वर्ष अगोदर त्याचं पूर्ण झालं आणि त्या धरणावर दोनशे सेहेचाळीस कोटी रुपये खर्च झाले होते. पण आमच्या भागात नंदुरबार जिल्ह्यामध्ये अक्कलकुवा तालुक्यात जे देहली धरण आहे त्या भागातले शेतकरी एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून आजपर्यंत पाण्यापासून वंचित होते, कारण तो भाग हा लाभदायी क्षेत्रामध्ये गेले असल्याकारणाने बाकी जे योजना होत्या ते देता येत नाही होत्या. आणि म्हणून जसं मी विधान परिषद सदस्य झालो आणि वारंवार पाठपुरावा केला, लक्षवेधीसुद्धा लावली, तारांकित प्रश्नसुद्धा लावले आणि वारंवार पाठपुरावा करत असताना या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांनासुद्धा मी पत्र दिलं, विनंतीसुद्धा केली की आमच्या खास करून आमच्या भागातला मोठा प्रश्न आहे आणि याच्या सुप्रमा दोन वर्षापासून बाकी आहे आणि तो ताबडतोब त्याला मान्यता द्यावा आणि म्हणून त्यांनासुद्धा विनंती केली. या राज्याच्या उपमुख्यमंत्री जलसंपदा यांनी मला विधान परिषदमध्ये जेव्हा मी विषय मांडला होता तेव्हा मला सांगितलं की आम्ही त्याला लगेच मान्यता देऊ, पण काही कारणाने थोडा उशीर झाला. पण आता जे या सरकारने या बजेटमध्ये सादर केलं आणि त्याच्यामध्ये आमच्या धरणाची मागणी होती चारशे सत्तर कोटी, पण त्याच्यामध्ये रस्ते हा वगळून आहे. मान्य अजित पवार साहेब अर्थमंत्री त्यांनी आम्हाला आमच्या भागाचा विकास व्हायला पाहिजे आणि म्हणून चारशे आणि बावीस कोटीची मान्यता दिली आहे. त्यांचा मी आभारी आहे. कारण का आभारी आहे की या भागात आमच्या भागातले जे शेतकरी आहेत, तमाम शेतकरी बत्तीसशे हेक्टर जमीन सिंचनाखाली येतं आहे आणि त्याच्यामध्ये सव्वीस गावाचा हा प्रश्न आता सुटणार आहे. म्हणून मी सरकारचा अभिनंदन करतो. कौतुक केले तेवढं भरपूर कमी आहे, कारण या एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये जे काम चालू झाला होता त्याला आता आम्हाला खरं हक्काने आज पाणी भेटेल असं आम्हाला वाटतो. म्हणून सरकारचा आम्ही आभारी आहे.